नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट याचे प्रदेश संघटक सचिव रमजान शेख यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. प्रभाग क्रमांक 3 मधून ते उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक होते. काय झालेले आपल्याला त्यांच्याकडनं जाणून घ्यायचं आहे. रमजानजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv Newsमध्ये. आपल्याला तर माहिती आहे सगळा घोडेबाजार चालू आहे आणि आज आता उद्या आणि परवाचा दोनच दिवस राहिलेले आहेत म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याचा, आणि अगदी त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण या ठिकाणी पक्षाचा राजीनामा देता. काय नेमकं काय झालेलं आहे?
नमस्कार सागरजी. मी रमजान शेख, प्रदेश संघटक सचिव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी काम करत होतो आणि माझी संस्था तुम्हाला तर माहिती आहे, 5-6 वर्षापासून आपली संस्था पण होपमेर फाउंडेशन नावाची जी आहे ती चालवत होतो. माझा हेतू फक्त समाजसेवा हा आहे. मी राजकारणात यासाठी आलो की माझे कार्यकर्ते बोलले की राजकारणात आल्यानंतर आपली एक पॉवर वाढेल आपल्याला आणि आपण लोकांसाठी चांगलं काम करू शकतो. तरी राजकारणात आलो ना तर मला राजकारणात एवढा मोह नव्हता, समाजकारण हेच माझं मेन ध्येय होतं. जेव्हा मी राजकारणात आलो तर मी चाचपणी केली, कुठला पक्ष घ्यायचा काय घ्यायचा. लोकांनी सांगितलं, कार्यकर्त्यांनी सांगितलं मला की आपण राष्ट्रवादीमध्ये जाऊया. तर मग आम्ही राष्ट्रीय पक्ष प्रवेश केला. तेव्हा आमचे जिल्हाध्यक्ष माननीय सतीश पाटील साहेब यांनी मला सांगितलं, तू कामाला लाग, तुला मला नगरसेवक होताना बघायचं आहे. तर असा आश्वास भेटल्यानंतर आपण कामाला लागतो, आपण लोक जनसेवा अजून वाढवतो, लोकसंपर्क वाढवतो. 1-1.5 वर्ष झाले मी आपलं कामं करत राहतोय, कामं करत चाललोय. पण त्यानंतर जेव्हा जवळ आला इलेक्शन, जेव्हा घोडे मैदान जवळ आलं, त्यानंतर समजतंय की मग चालू आहे, चालू आहे, आज होईल, उद्या होईल, आज 2 दिवस बाकी आहेत इलेक्शनच्या फॉर्म भरण्यासाठी आणि अजून काहीच सांगत नाहीये. तर मग काय विचार करायचा माणसाने? आपण कशाला, आपण फक्त लोकांचे झेंडे पकडायला आलेलो आहेत का? म्हणजे जे नवीन युवक आहेत त्यांना चान्स भेटणार नाही का? जे समाजसेवक त्यांना चान्स भेटणार नाहीत का? आमच्या आदरणीय शरदचंद्र पवार साहेब बोलले पण होते की जे राजकारण्यांचा काही बॅक सपोर्ट नाही त्यांना 50% युवकांना चान्स द्या, युवकांना 50% चान्स द्या, समाजसेवक त्यांना चान्स द्या, जे सामाजिक संस्था चालवतात त्यांना चान्स द्या. पण सर्व कुठं अडते मग, कुठं अडचण कुठे येते मग? राजा का बेटा राजा बनेगा, तर मग आम्ही फक्त सतरंजी आणि झेंडेच पकडायचे का? आम्ही कधी मोठं व्हायचं? आम्ही कधी लोकांची जनसेवा करायची? आम्ही तर पाठीत राहायचं. आता आमच्या सतीश पाटील साहेबांच्याकडे पण बघितलं त्यांनी आणि त्यांच्याने तो त्यांचा मुलगा मित्र आहे आपला तुषार पवार, त्यांची सीट फायनल झाली. मग आमच्यासाठी कोण का लढत नाहीयेत? आम्हाला आश्वासन का दिले जातात? आम्ही तर झेंडेच पकडायचे का? काय करता? म्हणून माझे कार्यकर्ते बोलले की बस झालं, आपण झेंडे पकडायचे नाहीत, आपण वेगळा निर्णय घेतला पाहिजे, गेला पाहिजे. म्हणून मी आज माझ्या पदाचा आणि सदस्याचा राष्ट्राचा मी राजीनामा देतोय. मी सतीश पाटील साहेबांना लेटर पाठवलेले आहे, ते माझा फोन उचलत नाहीयेत, त्यामुळे मी लेटर पाठवलेले आहे. प्रदेश कार्यालयात मी लेटर पाठवणार आहे आणि प्रदेशच्या ग्रुपमध्ये मी लेटर टाकणार आहे आणि मी माझ्या पदाचा राजीनामा देतो. आणि उद्या आमच्या कार्यकर्त्यांची भेट घेऊन काय करावं काय नाही ते करून आम्ही पुढीची हालचाल करणार आहे.
आता <clears throat> म्हणजे आता तुम्ही तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जो पर्याय आहे तुमच्यासाठी तो त्यांनी बंद केला आणि तुम्ही बंद केलेला आहे. मग आता दुसरे पर्याय नेमका कोणते आहेत तुमच्याकडे? परत निवडणूक लढवायचीच आहे का, आणि असेल तर मग कोणता पर्याय आहे?
सागरजी, कसं आहे, पर्याय तर खूप सारे आहेत, पण आता योग्य पर्याय निवडण्याची खूप गरज आहे. कारण की पुन्हा जर असे आश्वासन भेटत गेली आणि आपण फक्त आश्वासनावर जगत राहिलो तर पण मजा नाही त्या गोष्टीला. कारण की आपण लोकांची सेवा करायची आहे, आपल्याला आपल्याला सामाजिक म्हणजे संस्थेतून झालं किंवा राजकीय पर्यंत आपल्याला लोकांची सेवा करायची आहे आणि निवडणूक तर नक्कीच लढवायची आहे. आपल्या समोर खूप सारे पक्ष आहेत रेडी, जे आपल्याला एबी फॉर्म द्यायला रेडी आहेत.
पण त्यांची आणि आपले टर्म्स कंडिशन बसले पाहिजे. दिसता एबी फॉर्म मर्जा नाही. जर नाही शेवटी काय झालं तर अपक्ष पर्याय आहेच आपल्याकडे, पण लढवायचीच. आपल्या पण समजायला आपण किती लोक जे आपले कमी लेखतेत ना, त्यांना आपण समजू ना की म्हणजे त्यांनी खरोखर जेवढे ते बोलतात ना की इग्नोर केले, ते खरोखर म्हणजे असं आम्हाला पाण्यात समज किती आम्ही पाण्यामध्ये आहे ते पण लोकांना समजून जाईल काय काय नाही. घोडं लढवायचीच.
स्वतःलाही चेक करताय?
स्वतःला पण चेक करतात माझे कार्यकर्ते किती सक्षम आहेत ते पण मला समजेल, त्यांना पण समजेल, समजेल की नक्की याची काय चुकी झाली, कोणाची चुकी होती, ते नक्कीच आपण करूया. आणि उद्या उद्या काय आहे ते 1 2 का 4 करून मोकळा होऊन आपण करणारच आहे.
फायनल असणार आहे. ओके, तर हे होते रमजान शेख, ज्यांनी आपल्या पक्ष सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिलेला आहे. खरं म्हणजे आता उद्याच्या आणि परवाची हे दोनच दिवस बाकी आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आणि शेवटपर्यंत त्यांना आश्वासन दिलं जात होतं की तुम्हाला या प्रभागातून उमेदवारी मिळणार, परंतु प्रत्यक्षात त्यांचा विचार केला गेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे आता त्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव हा निर्णय घेतलेला असं त्यांनी सांगितलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून देखील काही घडामोडी होऊ शकतील का? कारण फक्त रमजान शेखच आहेत अशातला भाग नाही, प्रत्येक पक्षामध्ये हे सगळे नाराज म्हणजे गट तट आहेतच आणि अशा वेळेला म्हणजे 2 दिवस आहेत, त्या 2 दिवसामध्ये देखील काय घडामोडी होतील त्याचा मात्र आता या ठिकाणी अंदाज लावता येत नाही. ही सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.